राम राम मंडळी, Bigg Boss Marathi season सहा आपण पाहत आहात, चाहते आहात, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, Bigg Boss Marathi season सहामध्ये एक गरीब मुलगा सहभागी झाला. या पर्वामध्ये, मागच्या पर्वामध्ये सुरज चव्हाण होता, त्याला संपूर्ण महाराष्ट्राने डोक्यावरती घेतलं आणि जिंकून आणलं. तसंच याही पर्वामध्ये बिग बॉसचा एक रील स्टार म्हणून सहभागी झालेला स्पर्धक तर प्रभू शेळके, त्याचं नाव स्वतःला काळू डॉन म्हणून महाराष्ट्रात फेमस करणारा हा प्रभू डॉन प्रभू शेळके. तर याची घरची परिस्थिती पाहता अगदी बेताचीच, शेतकरी कुटुंबातील हा एक मुलगा, परंतु थोड्या आजाराने त्रस्त जरी असला तरी त्याची जी उमेद आहे, काम करण्याची उमेद आहे किंवा मी आजारी आहे हे प्रत्येक आजारी माणसाला जसं वाटतं की मी आजारी आहे असं न भासू देणाऱ्या अतिशय सुंदर पद्धतीने काम करणाऱ्या, जरी त्याचे जे रील्स आहेत ते एका वेगळ्या पद्धतीचे असले तरी पण त्याने Bigg Boss Marathi season सहाच्या या दोन आठवड्यामध्ये कुठेही त्याने तसं जाणून दिलेलं नाही की मी ओरिजिनल तसा आहे आणि अतिशय सुंदररित्या तो खेळतसुद्धा आहे, इंडिव्हिज्युअल खेळतोय. बिचाऱ्या प्रभूला अगदी संपूर्ण महाराष्ट्रसुद्धा नक्कीच वोटिंग करेल आणि पुढे नेऊ शकतो. तो प्रत्येक टास्कमध्ये असतो, त्याचं बोलणं स्पष्ट असतं. जसं रितेश देशमुख सर यांनी सुद्धा सांगितलं की रि प्रभू शेळके हा सगळ्यात स्मार्ट प्लेअर आहे, तो बरोबरला बरोबर आणि चुकीला चूक म्हणणारा हा एक स्पर्धक नक्कीच महाराष्ट्रामध्ये पुढे जाऊ शकतो. त्याचे आई वडील यांची परिस्थितीसुद्धा बेताची आहे. काही जागी नक्कीच चुकीच्या माहिती पसरवली जात जाते की तो चांगल्या मोठ्या घरातला आहे वगैरे वगैरे अशा गोष्टी, परंतु असं काही नाही आहे. अतिशय बेताची परिस्थिती असणाऱ्या जो प्रभू शेळके आहे त्याला रील्समधून जे काही थोडेफार पैसे मिळतात किंवा एखाद्याचं इनॉग्रेशन वगैरे असतं त्याच्यातून थोडेफार पैसे मिळतात, त्याच्यातून त्याच्या घराचा उदरनिर्वाह तो चालवण्याचा प्रयत्न करतो. अगदी शेतातील सर्व कामे ग्रामीण पद्धतीची बोलण्याचे लहेजा बाज त्याचा आहे आणि त्याच याच्यातून तो Bigg Boss Marathi season सहामध्ये सिलेक्ट झाला. आणि आता बघूया नक्की पुढे पुढे काय होतंय ते. परंतु घरातील जे सदस्य आहेत ते त्याला वीक समजत आहेत. भाऊच्या धक्क्यावरती रितेश देशमुख सर यांनी स्पष्टपणे सांगितलं की कोण वीक आहे कोण छोटा आहे या गोष्टी तुम्ही तुमच्या दृष्टीने काही मायने न ठेवता प्रत्येकजण जो आहे तो सेम आहे असं चाला, प्रत्येकजण सारखा आहे, कोणी मोठा नाही कोणी छोटा नाही. आता पुढच्या आठवड्यात नक्कीच घरातील खेळाडू या गोष्टीला त्याला सपोर्ट करतात की नाही ते पाहूया. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा Bigg Boss Marathi Live. धन्यवाद.